कुणी पाणी देता का पाणी? पुरंदरच्या शेतकऱ्यांची सरकारला साद. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. 2 October रोजी गुळुंचे गावचे रहिवासी अविनाश निगडे यांनी सकाळी 11 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पुरंदर तालुक्यातील राख गावाजवळील धरणाजवळ एक दिवसाचं लक्षणीय उपोषण केले. याचं सविस्तर वृत्त असे: गुंजवणी धरण व नाझरे धरणामधून पाणी पुरवठा झाला तर राख या गुळुंचे व येथील 16 गावे सुजलाम सुफलाम हो यासाठी एक दिवसीय लाक्षणीय उपोषण केले. पाणी हा जनतेचा जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळे या उपोषणाला राख व गुळुंचे येथील संपूर्ण गावांनी तसेच जेजुरी येथील माहिती अधिकार कार्यकर्ते नवनाथ खोमने यांनीही सहभाग नोंदवला व भरभरून प्रतिसाद दिला.
मी अविनाश निगडे आज इथं राख धरणामध्ये उपोषणाला बसलेला आहे. विषय हा एकच की ह्या राख धरणामध्ये पाणी लवकरात लवकर यावे. आज इथं परिस्थिती अशी आहे की एक थेंबसुद्धा पाणी नाही. आज बघितलं तर सगळ्या चहूबाजूला पाणी वाहतंय, नीरा नदी ओव्हरफ्लो झाली, <clears throat> Bhatghar विहीर सगळे फुल आहेत, पण इथं आम्हाला इतक्या जवळ पाणी असताना एक थेंबसुद्धा पाणी मिळत नाही. इतक्या लोकांना इथं चहूबाजूला वनवन फिरावं लागतंय, गुराढोरांना सुद्धा चारा नाही. इथं 3-3 4-4 किलोमीटरवरनं पाणी त्यांना आणावं लागतोय, चारा आणावा लागतोय. <clears throat> गेले 30-40 वर्ष हा विषय सगळे आमदार खासदार इथं मांडतात, सगळे आश्वासनं मिळतात. कोण आम्हाला गुंजवणी धरण घेऊन जातंय, कोण म्हणते आम्ही माझ्या स्वतःच्या पैशाने पाणी आणून देतो, पण प्रत्यक्ष आज इतकी भयंकर आणि भीषण इथं परिस्थिती झाली की एक थेंब पाणी नाही. सगळे लोक म्हणजे वनवन फिरत आहेत, सगळा दुष्काळ इथं पडलेला आहे, पावसाळा संपत आलेला आहे, पण कुठलंही प्रशासन किंवा पुढारी इथं गांभीर्याने हा विषय घेत नाहीत. तर कळकळीची विनंती आहे की त्या लोकांनी सगळ्यांनी हा विषय अतिशय कळकळीने आणि जिव्हाळ्याचा विषय लोकांच्या तो त्वरित सोडवावा व इथं राख धरणामध्ये पाणी लवकरात लवकर कसे येईल याची व्यवस्था बघावी.
जनावरांच्या चाऱ्यांची काय अवस्था आहे?
इतकी वाईट अवस्था आहे जनावरांच्या चाऱ्याची की लोकांना इथं आता जनावरं विकायला लागलेली आहेत. आज पावसाळा संपत आला पण चारा नाहीये. सगळे लोक 3-3 4-4 किलोमीटरवरनं चारा घेऊन येतात.
जनावरं जगावं म्हणून तालुक्याचे आमदार ज्यांचे दुधाचे प्लॅन्ट आहेत त्याच लोकांनी आज जर तुमच्याकडं पाणी नाही म्हणून तुम्ही जर जनावरांच्या चाऱ्यासाठी पाण्याची मागणी करताय तर ह्याच्यावरती त्यांचं मनोगत काय असते?
अहो, प्रत्येक वेळेस इथले आमदार खासदार म्हणा किंवा सगळ्या नेते मंडळांनी आश्वासनच दिले, त्या पलीकडे इथं काहीच झालेलं नाही. म्हणजे नाव घ्यायला सुद्धा नको वाटतं या लोकांचं. हे कसे काय नेते मंडळी झाले म्हणून, कसे काय ह्या तालुक्यातून निवडून येतात. आज अशी कंडिशन आहे की एक थेंब इथं आमच्या इथं नाही आहे पाण्याचा. आणि सगळ्यात आश्चर्याची बाब म्हणजे प्रशासनाला याचं गांभीर्य नाही. प्रशासनाला सांगायला गेलं तर राग धरणात पाणी नाही असं त्यांना आश्चर्याचा भास होतोय. हे दुर्दैव आहे की तालुक्यातले मोठे मोठे अधिकारी त्यांना तहसीलदार असू द्या, जिल्हाधिकारी असू द्या, त्यांना माहीत नाही की या तालुक्यात पाणी आहे का नाही. इतका गंभीर विषय असून सुद्धा कुणीही त्याला म्हणजे पाहिजे त्या दृष्टिकोनातून, चांगल्या दृष्टिकोनातून बघत नाही, हा विषय सोडवत नाहीत. आणि हा भिजत ठेवलेलं जवळजवळ 40-40 वर्षापासूनचं हे विषय आहे. तरी एकच कळकळीची विनंती आहे की हा विषय पवार साहेबांपर्यंत पोचावा आणि पवार साहेबांनी जसं जॉर्ज फर्नांडिसला नाझरे धरणात आणलं होतं तसं या राग धरणामध्ये एकदा येऊन बघावं, अशी आमची कळकळीची विनंती आहे आणि हा विषय सुटवावा.
Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.